Audio Jungle.
सगळ्यात पाठीमागं मोठा फोटो.
पवार साहेब हे करतील असं मी त्यांना विनंती करतो. तसेच माजी नगरसेवक सन्माननीय प्रल्हादजी निंबाळकर साहेब यांचं स्वागत शाखा प्रमुख कल्याण चक्रनाथ हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद सर. या ठिकाणी माजी नगरसेवक विनोदजी सोनवणे यांचं रक्तदान सुरू आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेब यांचा, पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे यांचा, युवा सेना प्रमुख माननीय आदित्य साहेब ठाकरे यांचा. हे आकाश, अरे येणार.
आज पक्षप्रमुख मान्य उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त पक्षप्रमुख मान्य उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त एक भव्य दिव्य असं रक्तदान शिबिर या ठिकाणी एक आयोजित केलेलं आहे. आपण सातत्याने मागच्या पाच वर्षापासून या ठिकाणी रक्तदान शिबिर घेतो. साहेबांच्या वाढदिवसानिमित्त एक रक्तदाता म्हणून आज सामान्य नागरिकांना फार प्रमाणात रक्तदान शिबिर दिवसेंदिवस कमी होत चाललेलं आहे. पण एक कुठेतरी माध्यमातून, संघटनाच्या माध्यमातून कुठेतरी आपण जनसेवा केली पाहिजे. यामधून या भागातल्या सर्व शिवसैनिक पदाधिकाऱ्यांच्या मार्फत आपण दरवर्षी उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त एक चौसष्ट बाटल्या, शंभर बाटल्या जितकं होईल तितकं आपण सहकार्य सरकारला, शासनाला करतो. सामान्य नागरिकांचा फायदा झाला पाहिजे.
अं, भाऊ, आप- आपला म्हणजे हा जो वाढदिवस आहे पूर्ण शहरामध्ये साजरा होतोय का शिवसेनेच्या वतीने?
हो, प्रत्येक कार्यकर्ते आपल्या आपल्या प्रभागामध्ये त्याच्या त्याच्या हिशोबाने त्याचा कार्यक्रम ठेवतात. त्याच्या हिशोबाने जेवढं शक्य होईल तेवढं करतायत प्रत्येक जण.
आज त्याच्यामध्ये कुठले कुठले कार्यक्रम?
शासन प्रत्येक हॉस्पिटल मार्फत आहे, घाटीमध्ये समजा फळ वाटप करणे किंवा कुठे गरीब लोकांना ब्लँकेट वाटप करणे, बऱ्याचशा ठिकाणी समाजात जे समाजसेवक जे काम होईल ते प्रत्येक ठिकाणी मतदार नोंद सगळ्यात जास्त म्हणजे आम्ही या माध्यमातून मतदार नोंदणी जास्तीत जास्त प्रमाण वाढवतोय. ज्या लोकांचे मतदान झालेले, अठरा वर्ष कंप्लीट झालेले, असे नवीन नाव नोंदणी वगैरे इकडे तिकडे ट्रान्सफर झाले, हे सुद्धा आपण या वाढदिवसानिमित्त संकल्प राबवतोय मतदार नोंदणीची.
नाही, आता इथल्या त्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी एक चांगला उपक्रम हाती घेतलाय, तर शहरातल्या शिवसैनिकांना काय आवाहन करणार तुम्ही या निमित्ताने?
सगळ्या शिवसेनेला असे आव्हान करतो आम्ही का हा कार्यक्रम आपण एक साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सगळ्यांनी आपल्या शाखेमार्फत मतदार नोंदणी हो, सदस्य नोंदणी हो, त्यानंतर रक्तदान शिबिर हो, प्रत्येकाने आपल्या आपल्या शाखेमार्फत कार्यक्रम केले पाहिजे.
धन्यवाद.
शिवसेना उपविभाग प्रमुख मोहन मस्के मामा. आम्ही मागील पाच ते सात वर्षापासून आमचे शिवसेना उपशहर प्रमुख माननीय प्रमोद ठेंगडे पाटील यांच्या नेतृत्वाखाली, तसेच आमचे सन्माननीय माजी नगरसेवक कानू प्रतिनिधी कानूलाल चक्रनारायण, माजी नगरसेवक विनोद सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या विभागामधले सर्व उपविभाग प्रमुख, सर्व शाखा प्रमुख सतत आम्ही पाच ते सात वर्षापासून माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करतो. तसेच दहावी उत्तीर्ण झालेल्या मुलांसाठी त्यांचा गुणोत्तर आम्ही सत्कार करतो. त्यांना दहावी पास झाल्याबद्दल त्यांना गुणपत्र देतो. त्याचबरोबर वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतो सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनानिमित्त. आरोग्य शिबिराचा कार्यक्रम घेतो. असे विविध उपक्रमाने सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस आम्ही साजरा करतो.
ते शहर प्रमुख सुदाम ठेंगडे, उपशहर प्रमुख या भागाचा. गेल्या पाच वर्षापासून आम्ही साहेबांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर ठेवतो. मागच्या वेळेस त्रेसष्ट केले, यावेळेस चौसष्ट करायचा आमचा संकल्प आहे. तसेच आमच्या चार तारखेपासून शिवसंकल्प हा आमचा एक सप्ताह आहे, आमचा उपक्रम आहे. या उपक्रमात सामाजिक व आरोग्य या याच्यावरती आम्ही साहेबांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम करणार आहे. याचे आयोजन महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेब यांनी केले आहे. यांच्या मार्ग त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे काम करतो. ऐंशी टक्के राजकारण, समाजकारण, ऐंशी टक्के राजकारण आम्ही या हेतून बाळासाहेबांच्या प्रेरणेवर आम्ही हे काम करतो.
आता हे हा तुम्ही जे उपक्रम राबवत आहे, किती वर्ष झालेत आणि या उपक्रम या उपक्रमाअंतर्गत फक्त रक्तदान शिबिर हे का आणखी काही कार्यक्रम?
पाच वर्ष झाले. नाही, रक्तदान शिबिर आहे, आरोग्य शिबिर आहे, वृक्षारोपण आहे. गेल्या पाच वर्षांनी आम्ही करतो. कोणाचे मोतीबिंदूचं ऑपरेशन ते आमच्याकडे आहे, अपेंडिक्स असेल, शुगरचं काय असेल त्याचं आम्ही गॅस वाटप हे आम्ही करतो.
म्हणजे समाजकार्याच्या माध्यमातून तुम्ही आतापर्यंत कुठले कुठले कामं केलेले आहेत?
आम्ही आतापर्यंत गॅस वाटप केले, मोतीबिंदूचे ऑपरेशन केले जवळजवळ तीनशे साडेतीनशे लोकांचे. हा,
तर ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली, म्हणजे रक्तदान शिबिर?
आम्हाला आम्हाला संकल्पनाच आमच्या रक्तात आहे आणि बाळासाहेबांनी सांगितलेलं आहे, त्या हिशोबाने आम्ही समाजकारण.
आता तुमच्यासोबत म्हणजे ही कुठली रक्तदान पिढी आलेली आहे, कोण कोण
M G M hospital M G M hospital कार्यक्रम माझ्यासोबत माजी नगरसेवक चक्रनारायण आहे, विनोद सोनवणे विभाग प्रमुख, प्रल्हाद लिमगावकर आहे, उपशाखा प्रमुख शाखा प्रमुख कल्याण चक्रनारायण, उपविभाग प्रमुख सूर्यकांत कुलकर्णी, देवीदास पवार आहे.
आणि कार्यकर्ते कोण कोण तुमच्या? पुढच्या वर्षी काय वेगळा उपक्रम राबवण्यात काय काय
पुढच्या वर्षी वेगळा राहील, लोकांच्या हितासाठी राहील, समाजासाठी.
काय काय
आरोग्य शिबिर घेऊ आम्ही याच्यात मोठं.
आता एक वेगळा प्रश्न असा होता का तुम्ही आता सामाजिक उपक्रम राबवताय, विविध कार्यामध्ये सहभागी होता शिवसेनेच्या कुठल्याही कार्यक्रमात, तर तुम्ही आगामी महापालिकेच्या निवडणुकीसाठी प्रबळ दावेदार आहेत?
तसं काहीच नाही सर, दावेदार नाही, पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी काम
पण संधी मिळाली तर पुढं.
नाही नाही नाही.
नाही. संधी डोक्यातच नाही माझ्या.
शिवसैनिकाला या निमित्ताने काय आवाहन करणार?
मग त्यांनी बी सामाजिक कार्यक्रम करावा,
तो उद्देश ठेवून करतच नाही आम्ही.
त्यांनी बी असं सामाजिक कार्यक्रम करावा पक्षाला त्याचा जेणेकरून फायदा होईल.
आपलं नाव?
प्रमोद सुदाम ठेंगणे.